दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या पाठपुराव्यातून आणि महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाच्या माध्यमातून मंगळवेढा आगारामध्ये नव्या पाच बसेस दाखल करण्यात आल्या असून या बसेसचं लोकार्पण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार आवताडे यांनी मंगळवेढा परिवहन पदाधिकारी आणि इतर मंडळींच्या सोबत या नव्या बसमधून आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव घेतला. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून एस टी महामंडळ महत्वाची भूमिका बजावत असून या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार सातत्यानं करत आहे. मंगळवेढा आगारास मिळालेल्या या नव्या बसमधून मंगळवेढेकरांना निश्चितच दिलासा मिळणार असून आरामदायी आणि सुरक्षित प्रवास होणार आहे. मंगळवेढा तालुक्याला दिलेल्या या पाच नव्या बसेसबद्दल मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांचं मनापासून आभार यावेळी त्यांनी मानलं. याप्रसंगी प्रकाश गायकवाड, जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, येताळा भगत, राजेंद्र सुरवसे, लक्ष्मण जगताप, औदुंबर वाडदेकर, चंद्रकांत पडवळे, अजित जगताप, दादा ओमने, सतीश मोहिते, खंडू खंदारे, प्रवीण खवतोडे, बबलू सुतार, डॉक्टर शरद शिर्के, कैलास कोळी, महादेव जाधव, संतोष मोरे, शिवाजी सरगर यांसह सोलापूर जिल्हा परिवहन विभागीय नियंत्रक अमोल गोंजारी, मंगळवेढा आगार प्रमुख संजय भोसले, आनंद मुढे, सिद्धेश्वर कोकरे, गंगाधर काकनकी, क्रांती दत्तू आदी मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.